नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत गुरुकृपा ऑटो गॅरेजमध्ये. इथं टू व्हीलरचे सगळे कामे केले जातात. जर गाडीचं काही काम करायचं असेल तुमच्याकडे हिरो होंडा, बजाज, TVS या गाड्यांचे तुम्हाला कामं करायचे असतील तर तुम्ही या गॅरेजला नक्कीच भेट देऊ शकता. मुंढवा, केशवनगर या भागामध्ये गॅरेज आहे. आणि जर तुम्हाला चासीचं काही काम करायचं असेल टू व्हीलरच्या तर भैरवनाथ कृपा इथं हे chassis, fork handle, arm out तसेच रिम काढून मिळतात. केशवनगर, मुंढवा, मांजरी रोड, पुणे या ठिकाणी आहे. तर तुम्हाला टू व्हीलरची सर्व्हिस करायची असेल तर 700 रुपये चार्ज आहे. यामध्ये ऑइल आणि सर्व्हिसिंग चार्ज अशा दोन्ही प्रकारचा चार्ज याच्यामध्ये कव्हर केला जातो. तुम्ही आतमध्ये बघू शकता, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँडेड ऑइलसुद्धा इथे उपलब्ध आहे. कॅस्ट्रॉल कंपनीचं नंबर 1 कंपनीचं इथं ऑइल आहे. नंतर मोटूल कंपनीचं पण ऑइल तुम्हाला इथं मिळणार आहे. बॉश कंपनीचं ऑइल आहे. तुम्हाला जो ब्रँड पाहिजे तो ब्रँडचा ऑइल इथे तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम चांगल्या दरामध्ये आणि चांगल्या प्रकारे सर्व्हिसिंग इथं तुम्हाला करून मिळणार आहे. नंतर तुमच्या गाडीमध्ये काही बेंड असेल, तुमची रिम आउट असेल तर इथं मशीन आहे बघा. हे मशीन गुजरातवरून मागवलेलं आहे. हडपसर भागामध्ये पहिलं शॉप आहे की त्यांनी गुजरातवरून मशीन मागवलेलं आहे. आणि एक व्यवसाय जो आहे एक मराठी माणसाचा व्यवसाय, तुम्ही नक्कीच इथे एकदा व्हिजिट देऊ शकता. तर या गॅरेजचे जे मेकॅनिक आहे या मेकॅनिकशी आपण बोलणार आहोत. दादा, सर्व्हिसिंगचा काय चार्ज आहे आपल्याकडं?
आपल्याकडे सर्व्हिसिंगचा चार्ज 750 रुपये आहे. सर्व्हिसिंगमध्ये कार्बेटर फिल्टर साफ होणे, दोन्ही व्हील साफ होते.
आणि जर कोणाला सर्व्हिसिंग करायचं असेल तर तुमचा जो एरिया इथला, तर एरिया कुठला आहे हा?
केशवनगर, मांजरी रोड नाही का, चैतन्य हॉटेल समोर.
ओके. आणि आपल्याकडे काय काय प्रकारचे कामं केले जातात गाड्यांचे?
आपल्याकडे सगळ्या प्रकारचे कामं केले जातात नाही का, इंजन काम वगैरे, सर्व्हिसिंग.
ओके, आणि इंजनचं काम वगैरे?
सगळं होतं, इंजनचे कामं पण.
आणि जर कोणाला जुनी गाडी असेल तर तिला एकदम नवीन बनवायचं असेल तर ते कामे केले जातात का आपल्याकडं?
कलरिंग बिलरिंग सगळं होतं, डेंट पेंट सगळं होतं.
साधारणतः खर्च किती लागतो तो पूर्ण?
पूर्ण खर्च जातो 25 ते 30 हजार रुपये, पूर्ण नवीन लेटेस्ट गाडी.
ओके ओके, धन्यवाद. तुम्हाला जर
Gurukrupa auto garage.
या गॅरेजला व्हिजिट करू शकता. Gurukrupa auto garage, Keshavnagar, Mundhwa road या ठिकाणी आहे. मांजरी रोडवरती तुम्ही व्हिजिट करू शकता.